हाय हॅलो नमस्कार, मी माधवी, MADHAVI DESIGNER या चॅनलवर तुमचे स्वागत करते. मी आज इथे तुम्हाला शिवलेल्या ब्लाऊजची मापं कशा प्रकारे घ्यायची आणि त्याच्यावरून कसे कटिंग करायचं आहे, कसं शिवायचं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. हा एका कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्याचं मी तुम्हाला स्टिचिंग कटिंग दोन्ही दाखवणार आहे. तर आपण स्टार्टिंगला बघूया आपण मापं कशी घ्यायची आहे. याच मा मापावरून ब्लाऊज आपण दुसरा शिवायचा आहे. चला तर चालू करूयात. सर्वात प्रथम आपण ब्लाऊजची लेंथ बघूया. लेंथ घेण्यासाठी बॅक साईड पहिला बघायचं असतं आपल्याला. बॅक साईडचं जो शोल्डर आहे त्याचा मध्य घ्यायचा आहे. ही जी शोल्डर पट्टी असते त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. शोल्डर पट्टी ही काउंट करून घेऊया आपण. शोल्डर पट्टी येते आपली अडीच आणि एक लाईन, दोन्ही चेक करून घ्यायची आहे. हे बघा, अडीच आणि एक लाईनवर हे एवढी शोल्डर पट्टी आपली येते आहे. त्या शोल्डर पट्टीचा मध्य पकडायचा आहे. तिथून आपला वेस्ट राऊंड चालू होतो तिथपर्यंत आपण थोडा हलकासा कपडा खेचायचा आहे. ते किती येते आपल्या इथे साडे चौदा. बॅक लेंथ आहे साडे चौदा आणि बॅकची जी पट्टी आहे कमरपट्टी तीही आपण मेजर करून घ्यायची आहे. हे येते साडेतीन. आता साडे चौदा आपल्याला जर गळा मोजायचा आहे आणि गळा मोजण्यामध्ये आपला समजा प्रॉब्लेम होतोय तर काय करायचं आहे, हे बघा, तुम्ही अशा प्रकारे ही गळा मोजू शकता. मेजर टेपमध्ये ठेवून ही फोल्ड करायची आहे अशी. तर हे बघा आपल्याला एकदम परफेक्ट असं गळा मिळतो. इथे आहे अकरा इंचाचा गळा आणि साडे चौदा मधून अकरा मायनस केले किती पट्टी येते आपली बघा, एक दोन तीन साडेतीन. तुम्ही असंही करू शकता, साडे चौदामधून एक दोन तीन आणि साडेतीन हे पूर्ण आपल्याला मायनस केलं तर किती भेटते अकरा. तुम्ही अशा प्रकारेही गळा मोजू शकता. तसेच आपण शोल्डर पट्टी घेतलेली आहे किती अडीच आणि एक लाईन. त्यानंतर आर्महोल मोजण्यासाठी तुम्ही बॅक साईडही आर्महोल मोजू शकता किंवा फ्रंट साईडनी. तर आपण फ्रंट साईडनीच मोजूया. बॅक लेंथ झाला आहे, बॅक राऊंड नेक झालेला आहे आपला. आता आपण इथे फ्रंट नेक बघूयात, पुढचा गळा. त्यासाठी आपल्याला परत इथे शोल्डर पट्टीचा जो मध्य आहे तिथे मेजर टेप ठेवून अशा प्रकारे आपण पुढचा गळा बघायचा आहे. पुढचा गळा येतोय आपला साडेसहा. ही मेजर टेप अशा प्रकारे आपण ठेवून मोजली तर परफेक्ट आपला गळा येतो. इथे साडेसहा येत आहे. त्याच प्रकारे ही मेजर टेप अशीच ठेवून आपण आर्महोलही बघून घेऊयात. आर्महोल थोडा हलकासा राऊंड करून घ्यायचा आहे. तर इथे येतोय आपल्या बघा आर्महोल येते सहा.
आर्महोल आपला साडे सॉरी सहा येतोय. त्यानंतर इथेच मेजर टेप ठेवून आपण इथे टक्स पॉईंट ही मोजून घेऊया. टक्स पॉईंट येते आपल्या इथे दहा दहा. त्यानंतर tucks shoulder to waist length आपली येते साडेबारा आणि एक लाईनवरती. हेही आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्याला डायग्राम करताना योगपट्टी कुठून जॉईन करायची ते आपल्याला परफेक्ट कळेल. आणि नंतर योगपट्टीही आपल्याला मोजून घ्यायची आहे, दोन्ही साईड मोजायची आहे योगपट्टीची. इथे येते आपली योगपट्टी पाऊन सॉरी साव सव्वा तीन आणि ह्या साईडला येते सव्वा दोन. त्यानंतर आपल्याला आहे चेस्ट, चेस्ट मोजायचे आहे. चेस्ट मोजताना आर्महोलचा जो भाग येतो आपला फिटिंगचा, तिथून ते हुकपट्टी आहे तिथपर्यंत येतं आपल्याला चेस्टचा भाग येतो आहे दहा. नंतर फुल बस्ट, फुल बस्टचा आपल्याला कटोरीचा जो उभार भाग आहे तिथून आपल्याला हे पूर्णपणे असं मेजर करायचं आहे खेचून आतमध्ये भाग. तर आपल्याला इथे येतोय आपल्याला सव्वा अकरा. हे सगळं नोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही टक्स टक्स टू टक्स असं मोजून घ्यायचं आहे. एक साईड मोजली तरी आपण त्यात प्लस करायचं आहे. हे बघा इथे येते चार आणि इथे पण येते आपल्याला चार. ते किती झाले, ए टू ए पॉईंट आठ झालेला आहे. नंतर आपण मोजायचा आहे कटोरी, कटोरीचा राऊंड. कटोरीचा राऊंड येतो इथे पावणे सहा. कटोरीचा राऊंड आपल्याला हे कटिंग करताना उपयोगी येतं, पावणे सहा येतं. तसेच कटोरीचा उभार भाग असतो म्हणजे खोल, तो आतमध्ये खोलगट करून त्यानुसार आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. तर कटोरी पूर्ण स्टिच करताना त्याचा उभार भाग किती येतो आहे, सव्वा सात. हाही आपण नोट डाऊन करून घ्यायचा आहे, सव्वा सात. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कंबरचा round, waist round. Waist round घेताना नेहमी हे पूर्ण ब्लाऊज ओपन करून जी त्याची हुक पट्टी असते त्याला मेजर टेप पकडून पूर्ण असं राऊंड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त खेचायचं नाही आहे किंवा लूजही सोडायचा नाही आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्ही राऊंड मोजायचा आहे आपला वेस्ट राऊंड. हे बघा वेस्ट राऊंड किती येतं आहे इथे, सव्वा पस्तीस, सव्वा पस्तीस आणि एक लाईनवरती.
सव्वा पस्तीस लिहिला तरी चालेल, कारण का ब्लाऊज वापरून वापरून थोडा लूज झालेला असतो. त्यानंतर आपल्याला मोजायचा आहे स्लीव्ज. स्लीव्ज मोजताना हा प्रॉपर व्यवस्थित नीट करून घ्यायचा आहे ब्लाऊज. आपल्याला बाही मोजायची आहे. हे बघा, इथून पकडून बाही जिथून स्टार्ट होते, स्लीव्ह स्टार्ट होतात तिथे पकडून पूर्णपणे असं मेजरमेंट घ्यायचे आहे. तर हे येत आहे अकरा इंच. अकरा त्याचा राऊंड येतोय आपल्याला, जिथे अकरा इंच संपतो तिथला राऊंड येतोय आपला पावणे सहा. त्यानंतर आपल्याला अजून दोन मेजरमेंट घ्यायचे आहे स्लीव्हसाठी. त्याने काय होईल, आपला प्रॉपर स्लीव्ज हा फिटिंग व्यवस्थित बसतो. इथे पाच इंचाचा पाच इंचाचा जो लेंथ आहे तिथे आणि आठ इंचाचा लेंथ आहे तिथे, दोन्ही याचा आपल्याला राऊंड मोजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे पाच इंच येतोय, तिथे आपला राऊंड येतोय सात इंच आणि आठ इंचाच्या लेंथला येतोय आपला राऊंड सव्वा सहा इंच. अशा प्रकारे लिहून घ्यायचं आपल्याला. आपण बॅक ले बॅक राऊंड ही बघून घेतलेला आहे. शोल्डर आपले राहिले. एक दुसरी आयडिया सांगते, अशा तुम्ही शोल्डर मोजला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. हे बघा, हे बघा, हे असं प्रॉपर ब्लाऊज फोल्ड फोल्ड करून जो फ्रंट साईड असते ब्लाऊजची, हुक पट्टी असते तिथे व्यवस्थित जॉईन भाग आपण एकावर एक ठेवून असं व्यवस्थित खेचून, हे बघा. आणि इथे आपल्याला एक काहीतरी आपलं स्ट्रेट असं पेपर किंवा पट्टी काही तुम्ही असं स्ट्रेट एक लाईन ठेवायची आहे. आणि तिथे हे बघा, ही हुक पट्टी थोडीशी क्रॉसमध्ये जाते खाली, त्याने काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. हे बघा, हे असं प्रॉपर ठेवायचं आहे. आणि हा राऊंड जो आहे आर्महोलचा तो हलकासा असा खेचायचा आहे, म्हणजे तो राऊंडमध्ये असा इकडे खेचायचा आहे. चला तर आपण बघूया किती येते शोल्डर आपलं. हा रेडी शोल्डर आहे, यात आपण नंतर प्लस करायचा आहे. तर इथे येत आहे आपलं शोल्डर, हे बघा पावणे सहा येत आहे. आणि अशा प्रकारे आपण ब्लाऊजची मापं घ्यायची आहेत. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye, धन्यवाद.